आज 11 मार्च, वार सोमवार. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. म्हणजे सरकारने शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेतलेला आहे, पीक विमा कधी मिळणार आहे, संपूर्ण जर बातमी पाहायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. एपीएमसीत कानडी हापूस खातोय भाव, मागणी वाढली. बदामी, तोतापुरी पाठोपाठ लालबागचेही आगमन. आंब्यासाठी आता पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे बाजारात सर्वच प्रकारच्या आंब्याची आवक वाढलेली आहे. त्यानुसार बाजारात आता कोकणातील हापूस पोटी कर्नाटकमधील आंब्याचे आगमन होऊ लागलेले आहे. यातच प्रामुख्याने तोतापुरी, बदामी, लालबाग या आंब्यांचा समावेश आहे. या आंब्यांचे दर हापूसच्या तुलनेत कमी असतात, त्यामुळे सर्वसामान्यांकडून या आंब्याच्या जास्त मागणी आहे. त्यानुसार यावर्षी बाजारात या आंब्यांना चांगली मागणी असल्याचं व्यापाऱ्यांनी देखील सांगितलेले आहे. आता 31 मार्च नंतर कांद्यावरील निर्यात बंदी उठणार. देशातील महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. यासाठी सरकार आयात निर्यात धोरणात सातत्याने बदल करत आहे. तसेच पाहायला गेलं तर कांद्याच्या वाढत्या महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातलेली आहे. त्यामुळं कांद्याच्या दरात घसरण होताना दिसत आहे. दरम्यान 31 मार्च नंतर कांद्यावरील निर्यात बंदी उठणार आहे. त्यानंतर देखील कांद्याचे दर वाढू नयेत म्हणून सरकार योजना आखेल असंही काहींचे म्हणणे आहे. तसेच सरकार कांद्याचा बंपर स्टॉक, सरकारने 8 डिसेंबर 2023ला कांद्यावर निर्यात बंदी घातली होती. ही निर्यात बंदी 31 मार्च 2024 पर्यंत असल्याची माहिती सरकारने दिलेली होती. या दरम्यान शेतकऱ्यांचा वाढता विरोध पाहता सरकारने बांगलादेशाला 50,000 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिलेली होती. तसेच पाहायला गेलं तर दरम्यान 31 मार्च नंतर कांद्यावरील निर्यात बंदी हटवण्यात येणार आहे. त्यामुळे 31 मार्च नंतर कांद्याचे दर वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर दर वाढू नये म्हणून सरकारने योजना आखली असं आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, कापूस दरामध्ये 300 रुपयांची झाली वाढ. आत्ता पाहायला गेलं तर अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला जे आहे ते 8,305 रुपयांचा बाजारभाव आपल्याला मिळाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मागील काही दिवसांपूर्वी 8,100 रुपयांपर्यंत दर पाहायला मिळत होते, तर आता 8,300 रुपयांपर्यंत दर पाहायला मिळत आहेत. म्हणजे आता लवकरच 8,500चा टप्पा गाठेल असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पुढे पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणीही 8,100 रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. या ठिकाणी 150 रुपयांची वाढ कापूस दरामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तसेच पाहायला गेलं तर अजून काही दिवस कापूस दरात चांगली सुधारणा देखील पाहायला मिळू शकते असे तज्ज्ञांचे मत आपल्याला पाहायला मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर. अवकाळी पाऊस नुकसान भरपाईचे पुन्हा एकदा पैसे आले. पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची मोठी घोषणा. राज्यामध्ये डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस, गारपीट, चक्रीवादळ यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या भरपाईसाठी राज्य सरकारने याआधी देखील एक शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे व आज पुन्हा एकदा राज्याची मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी या शेतकऱ्यांसाठी उर्वरित निधीची घोषणा देखील केलेली आहे. त्यामुळे जर आता पाहायला मिळालं तर लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळेल असंही सांगण्यात येत आहे. तसेच पुढे पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, मंत्री अनिल पाटील म्हणाले की राज्यात अतिवृष्टी, गारपीट, चक्रीवादळ यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरिता राज्य सरकार निविष्ठा स्वरूपामध्ये नुकसान भरपाईचे वितरण करते व राज्य शासनाच्या नवीन सुधारित दराने आता 2 ऐवजी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वितरण शेतकऱ्यांना केले जाणार आहे. अशा प्रकारची बातमी आता सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर सुधारित दराने मिळणार शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई. सोयाबीन आवकेत घट, सोयाबीन निर्यातीत वाढ, सोपाचा अंदाज, सोयाबीनचा वापर काहीसा कमीच. देशातील सोयाबीन बाजार चालू हंगामात सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांची प्रतीक्षा पाहत आहे. आता पाहायला गेलं तर देशातील बाजारात ऑक्टोबर 2023 ते फेब्रुवारी 2024 पर्यंत सोयाबीन आवक कमी, गाळप कमी, सोयाबीन निर्मिती कमी आणि देशांतर्गत सोयाबीनचा वापर कमी. मात्र सोयाबीन निर्यात गेल्या वर्षी याच काळातील निर्यातीपेक्षा जास्त राहिली असा अंदाज Soybean Processors Association of India अर्थात सोपाने व्यक्त केलेला आहे. तसेच पाहायला गेलं तर सोपोने आपला मार्च महिन्याचा अंदाज देखील दिलेला आहे. सोयाबीनचा अहवाल जाहीर केलेला आहे. या अहवालात सोपाने फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत बाजारातील आवक, सोयाबीन गाळप, सोयाबीन निर्मिती, सोयाबीन निर्यात आणि देशांतर्गत सोयाबीन वापराचा अंदाज दिलेला आहे. सोपाने चालू हंगामातील देशातील सोयाबीन उत्पादनाचा अंदाज 118 लाख टनांवर कायम ठेवलेला आहे असं आपल्याला सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. तर येत्या काही दिवसात सोयाबीनच्या दरात वाढ पाहायला मिळेल की नाही अशा प्रकारचा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पाहायला मिळत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. कोणत्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार अशा प्रकारचा शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. तर शेतकरी मित्रांनो, लवकरच आता मिळणार आहे नुकसान भरपाई. डिसेंबर 2023 व जानेवारी 2024 या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीचे ज्या शेतकऱ्यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव दाखल केलेले होते व नुकसान भरपाईची मागणी केलेली होती अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये राज्य शासनाने मंजूर केलेली अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम राज्य शासनाकडून वितरित करण्यामध्ये येणार असल्याचे सांगण्यात येत आहे असे मंत्री अनिल पाटील यांनी सांगितलेले आहे. तसेच पाहायला गेलं तर सध्या दुष्काळी मदत ही केव्हा मिळेल याच्याही प्रतीक्षेमध्ये आपल्याला शेतकरी मित्र पाहायला मिळत आहेत.
दुष्काळी अनुदानासाठी सोमवारपर्यंत कागदपत्रे करा जमा. सिन्नर तालुक्याला खरीप हंगाम 2023साठी 75 कोटी 81 लाखांचे खरीप अनुदान मिळालेले आहे. तसेच आपल्याला जे आहे ती राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक सुद्धा बातमी पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपले कागदपत्रे जमा केलेले नाहीये, त्यांनी तातडीने 11 मार्चपर्यंत कागदपत्रे संबंधित तलाठी कार्यालयात जमा करावीत, असे आवाहन तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी केलेले आहे. तसेच पाहायला गेलं तर राज्य शासनाच्या महसूल विभागाने 2023च्या खरीप हंगामातील सिन्नर तालुक्यातील दुष्काळ घोषित केलेला आहे. त्या अनुषंगाने बाधित झालेल्या 85,865 शेतकऱ्यांना 75 कोटी 81 लाख निधी शासनाकडून मिळणार आहे. तसे पाहायला गेलं तर हा निधी काहींना मिळाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर शासन निर्णयाप्रमाणे थेट वितरित करण्याची कारवाई सिन्नर तहसील कार्यालयाकडून सुरू आहे. बहुतेक शेतकऱ्यांनी अद्याप आपल्या गावाच्या तलाट्यांकडे आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत जमा केलेली नाहीये. अर्धा एकर खडकाळ जमिनीवर केली अंजीर शेती, झाला 2 लाख रुपयांचा नफा. मराठवाडा हे नाव जरी ऐकलं तरी आपल्या डोळ्यासमोर दुष्काळ हे चित्र उभे राहते. कमी पावसामुळे दुष्काळ हा मराठवाड्याच्या पाचवीलाच पुजलेला आहे. मात्र असं असताना देखील वेगवेगळे प्रयोग करून शेतकरी शेती आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरवत असतात. जालना जिल्ह्यातील शेतकरी सुधाकर आधुडे यांनी देखील असाच एक प्रयोग केलेला आहे. कमी शेती आणि त्यातही ती खडकाळ असल्याने त्यांनी या शेतीमध्ये 200 अंजिराची झाडे लागवड केलेली होती. तसेच पाहायला गेलं तर या झाडांचे योग्य संगोपन केल्याने त्यांना आता अर्धा एकरातून 1.5 ते 2 लाख रुपयांचे उत्पन्न झालेले आहे. अजून काही प्रमाणामध्ये उत्पन्न निघेल असंही त्यांचे म्हणणे आहे. जर पाहायला गेलं तर या ठिकाणी पाण्याची खूप टंचाई आहे, तरी त्यांनी अशा प्रकारचे उत्पन्न जे आहे ते आपल्या शेतीतून काढलेले आहे. टोमॅटोला कोल्हापूर या ठिकाणी मिळत आहे 1400 रुपयांचा दर, तर सर्वसाधारण 1000 रुपयांचा दर. तसेच अहमदनगर या ठिकाणी 2000 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर सर्वसाधारण 1250 रुपयांचा. तर वांगीला अकलूज या ठिकाणी 2000 रुपयांचा कमीत कमी दर, तर जास्तीत जास्त 3000 रुपये, तर सर्वसाधारण 2500 रुपयांचा बाजारभाव. तसेच कोल्हापूर या ठिकाणी वांग्याला 1500 रुपयांचा कमीत कमी दर, 4500 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर 3000 रुपयांचा सर्वसाधारण दर मिळत आहे. तर मटरला कराड या ठिकाणी लोकल मटरला 6000 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर 5500 रुपयांचा कमीत कमी दर आपल्याला मिळतानाच पाहायला मिळत आहे.
तर चला, एक छोटीशी फायनान्शियल अपडेट देखील पाहूयात. म्हणजे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत एक अपडेट आहे. तसेच आपण पाहायला गेलं तर अदानी पोर्ट शेअरने हेडिंग अहवालानंतर केली दमदार कामगिरी. तसेच पाहायला गेलं तर हा शेअर जे आहे ते दमदार कामगिरी केल्याचं देखील पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता जे आहे ते ज्यांनी हा शेअर घेतलेला आहे त्यांच्यामध्ये आनंदाचे देखील वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर पाहायला गेलं तर ट्रेडिंगमध्ये आता जर पाहायला गेलं, जर तुम्हाला अकाउंट खोलायचे असेल, अपस्टॉकचे डीमॅट अकाउंट जर खोलायचे असेल तर शेतकरी मित्रांनो, खालील नंबरवरती संपर्क करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.